एका खाजगी वृत्तवाहिनीने केलेल्या निवडणूक पूर्व सर्वेमध्ये भाजपला फक्त 22 जागा तर एकनाथ शिंदे आणि अजित गटाला 8 जागा मिळतील असं त्यांनी दाखवलं आहे आणि विरोधकांना म्हणजेच महाविकास आघाडीला 20 जागा मिळतील असं त्यांनी सर्वे दिला आहे. त्यामुळे जर खरोखर हा दिलेला सर्वे जर खरा ठरला तर मात्र भाजपचं मिशन 45चं काय होणार यावर आता मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. खरं तर अजून महाविकास आघाडीने आणि शिंदे गटाने अजितदादांनी यांच्या जागा सुद्धा जाहीर केलेल्या नाही, त्या पूर्वीच हा सर्वे आलेला आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने ज्यावेळेला जागा जाहीर करतील त्यानंतरची काय परिस्थिती असेल, त्यामुळे भाजपने अजूनही या सर्वेला जर गांभीर्याने घेतलं तर ज्या पद्धतीने इलेक्ट्रल बॉन्डचा विषय आता विरोधकांना मिळाला आहे, हे सर्व मुद्दे जर समोर आले तर भाजपचं मिशन 45 खरोखर यशस्वी होणार का?